हे बघा, म- मी माझ्या Mandakini Patil चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते.
कुठं जायचं होतं? कुठं जायचं होतं?
आज मी माझ्या भाजीकडे अशी जवळ असल्यामुळे सारखी येत असते. बघा, आज तिचे सकाळचे टिफिन सुरू झाले.
बरं, मग माझा रेल्वेवर तालुका तो बी चांगला आहे ड्रायव्हर.
बघा, तिने आज पापड चटणी करते. पापडमध्ये बघा कोथिंबीर, पापड भाजून घेतले, त्या शेंगदाण्याचं कूट, कांदे, कोथिंबीर, तिखट टाकून तशी दुसरी चटणी नसली की मग ती अशी चटणी करून देते.
मग माझ्या जो गाडीवर ड्रायव्हर आहे ना, तो जर रेल्वे चालू का अविनाश, जे आपलं आपलं
हिने बघा पत्ताकोबीची तिखट भाजी, कुणाला मिठाची भाजी, वरण,
हा लय चांगला ड्रायव्हर तो पण आता माझा रेल्वेवरच आहे, काही विषय नाही. समजा मी जरी नसलो तरी तो आहे.
फोडणी वरण भात,
हा, एकदम मस्त आहे ड्रायव्हर.
हे लोणचं, लोणचं सगळं करते.
हा.
आता ती डबा भरते.
हा, चालेल ना, आपल्या दोघांपैकी एक जण आहेच, म्हणजे काही टेन्शन नाही.
कोणाकोणाला साधी पण भाजी लागते मिठाची, पत्ताकोबी आहे ती, कोणाला तिखट लागते, चटणी त्यांना पाहिजे असते.
हा.
बघा, हे फोडणीचं वरण केलं तिने आणि भात. आता सध्या तिच्याकडे कमी डबे डबे खूप असतात.
हॅलो.
हे बघा, मुलींचे फोन यायला सुरुवात झाली.
लगेच टिफिनच भरायला लागले आणि लगेच काकांना पाठवते.
हे बघा,
हो, दहा मिनिट.
तिचं आता तिला मुलींचे फोन यायला लागले. आता तर बघा साडेबारा वाजेपर्यंत तिचे डबे टिफिन जातात तिचे. आता टिफिन भरते. पापड चटणी कशी, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट आणि तशी पापड चटणी केली. भात बघा, घरगुती गव्हाच्या पोळ्या आहेत तिच्या. विकतचे गहू असले घ आणते, पण चांगल्या क्वालिटीचे गहू आणते ती. हे बघा, असं डबा टिफिन भरते तीच.
भरते ना.
हां, एक आजीचा डबा पण आहे तिच्याकडे. त्या आजीला मिठाची भाजी लागते. तिच्याकडे पोपट पण पाळलेला आहे. कसं ओरडतो बघा, त्याला फार ओरडायला लागतं त्याला. तिथं काय लागतं रे, एक ओरडतो टिक्कू. त्याला सगळं खायला लागतं.
चकोली त्याला झाकून टाकू.
बघा, वरण वरण भरते ती, भाजी छान कापून घेतली लांब तिने सॅलडसारखी. बघा, चटणी अशी भरते, एका साईडला लोणचं पण टाकते. ठेचा पण असतो, पण आज कधी कधी ठेचा संपला असेल तिचा. मग भात, असं तिचं टिफिन असतं.
सध्या डबे कमी आहे तिचे. खूप डबे असते ते पन्नास साठ डबे असतात, पण आता सध्या या दोन महिन्यापासून तिने स्वतः कमी केले.